नमस्कार, मी Rahul Kulkarni, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आणि thank you so much. आणि पुन्हा तीच विनंती की हा व्हिडिओ हा महाराष्ट्रातल्या प्रत्येक समाज घटकानं शेवटपर्यंत बघायला हवा, कारण मला जवळपास 2 ते 3 तास गेले पूर्ण जजमेंट वाचायला. कारण मंत्रिमंडळ उपसमिती जी श्री मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेल्या भूमिकेसंदर्भामध्ये आपल्याला काय करता येईल ह्याबद्दल चर्चा करते आहे. आणि त्यानंतर जवळपास 10 मिनिटाचा जो संवाद झाला, श्री राधाकृष्ण विखे पाटील जे ह्या समितीचे प्रमुख आहेत, तर त्यांनी असं सांगितलं की मनोज जरांगे पाटील जे म्हणतायत की निजाम राजवटीमधल्या, सातारा संस्थांमधल्या आणि ब्रिटिश कालखंडातल्या सगळ्या नोंदी ह्या सरसकट कुणबी आहेत असं जे नोंदवलं गेलेलं आहे मराठा समाज, तर त्याची अंमलबजावणी करावी. काल न्यायमूर्ती संदीप शिंदे जे स्वतःच न्यायाधीश होते आणि मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र कसं देता येईल ह्या संदर्भामध्ये काम करतायत, ज्यांच्या समितीला 6 महिन्याची मुदतवाढ दिली आहे, कालही ते जे बोलले तेच आज राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितल्यामुळं ह्या आंदोलनातला जो महत्त्वाचा भाग आहे की अशा पद्धतीनं खरोखरच सगळ्या मराठा समाजाला विशिष्ट कालखंडामध्ये हा समाज कुणबी असा नोंदवला गेलेला असल्यामुळं, आणि ते खरं आहे की मराठा समाजाच्या त्यावेळेच्या ज्या नोंदी आहेत त्या फक्त मराठा समाजाच्याच नसून, जे मनोज जरांगे पाटीलांनी पण सांगितलं, जे जे शेती करणारे सगळे होते ते सगळे कुणबी आहेत. आणि मग तशा नोंदी हैदराबाद संस्थानातल्या आहेत, तशा नोंदी सातारा संस्थानातल्या आहेत. आणि आता तोच महत्त्वाचा भाग आहे की अशा स्वरूपाच्या नोंदी या वैयक्तिक नसून त्या समूहवाचक असल्यामुळं कायद्याच्या दृष्टीनं ह्या गृहीतकाला गृहीत धरून न्यायमूर्ती संदीप शिंदे आणि आज राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की सगळ्याच्या सगळ्या मराठा समाजाला कुणबी प्रवर्गामध्ये वर्ग करता येणार नाही आणि त्या दृष्टीनं काय करता येईल ह्यासाठी जे राज्याचे ॲडव्होकेट जनरल आहेत त्यांच्याबरोबर आज पुन्हा राज्य सरकारच्या ह्या मंत्री समितीची बैठक होणार आहे आणि कसा मार्ग काढता येईल ह्या संदर्भामध्ये चर्चा होणार आहे. आता ह्यातला जो महत्त्वाचा भाग आहे, जो न्यायमूर्ती शिंदेही काल मनोज जरांगे पाटील यांना सांगत होते की असं जर केलं तर ह्या नोंदी वैयक्तिक स्वरूपाच्या नसल्यामुळं कायद्याच्या चौकटीमध्ये अडचण येईल आणि पुढे एकतर दिलेलं आरक्षण टिकेल किंवा ह्या संदर्भामध्ये पुढे कायदेशीर बखेडे, अर्थात हे राज्य सरकारचं पातळीवरती झालेली चर्चा असावी की पुढं अशा पद्धतीनं ह्या नोंदींना आपण सरसकट गृहीत धरलं आणि उद्या कोर्टामध्ये हे प्रकरण गेलं तर सगळ्यांची कास्ट व्हॅलिडिटी ही मंजूर होऊ शकते का किंवा ते जे आरक्षण आहे ते टिकू शकतं का? तर दोन उदाहरणं आहेत.
पंजाबराव देशमुख यांनी विदर्भावरती मोठेच उपकार केले की जेव्हा त्यांनी हे मराठा समाजाला लक्षात आणून दिलं की तुम्ही तुमच्या शासकीय नोंदीतल्या कागदपत्रामध्ये कुणबी असा उल्लेख करा आणि म्हणून विदर्भातले मराठा बांधव आज कुणबी या प्रवर्गातल्या ओबीसी आरक्षणाचा लाभ घेतात, कारण त्यांनी त्यांच्या कागदपत्रामध्ये कुणबी अशा नोंदी केल्या. आणि आत्ताच श्री मनोज जरांगे पाटील यांनी 2,47,000 त्यांच्या आंदोलनानंतर मराठवाड्यामध्ये जी कुणबी प्रमाणपत्र सापडलेली आहेत आणि त्यातल्या बऱ्याच जणांची कास्ट व्हॅलिडिटी झालेली आहे, ती त्यांच्या शासकीय कागदपत्रातल्या ज्या नोंदी आहेत ज्याच्यामध्ये कुणबी अशी ओळख आहे त्यांना कास्ट व्हॅलिडिटी मिळालेली आहे. त्यामुळे ह्या दोन गोष्टी पुरेशा आहेत की ज्या वैयक्तिक नोंदी आहेत त्या वैयक्तिक नोंदींना कास्ट व्हॅलिडिटी कोणीच रोखू शकत नाही. प्रश्न आहे तो अशा पद्धतीनं जर तुम्ही सगळ्याच जात समूहाला, आणि जरांगे पाटलांचं तर मत असं आहे की मुस्लिम कुणबी असेल, लिंगायत कुणबी असेल, जैन कुणबी असेल, धनगर कुणबी असेल, माळी ऑब्विसली ते तर आरक्षणाचा लाभ घेता येतच, किंवा मारवाडी असतील, तर ह्या मंडळींना सुद्धा ब्राह्मण असतील, तर ह्या सगळ्यांना ज्यांचा ज्यांचा उल्लेख कुणबी असा आहे त्यांना जात प्रमाणपत्र देऊन टाका. आता थोडंसं ह्या संदर्भामध्ये हे श्री लक्ष्मण हाके यांनी लक्षात आणून दिले म्हणून नव्हे, कारण ज्या दिवशी ते गेवराईला पोलीस स्टेशनला चालले होते त्या दरम्यानच्या काळात त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि जालन्याच्या सीमेवरती आणून सोडलं. त्यावेळेला त्यांच्या हातामध्ये एक पुस्तक होतं आणि न्यायमूर्ती मार्लापल्ले सरांनी एक महत्त्वाचं जजमेंट दिलेलं आहे, त्याचा त्यांनी उल्लेख केला. तो सगळ्या आता पब्लिक डोमेनमध्ये मी लक्ष्मण हाके यांची केलेली मुलाखत आहे. त्याच्यामध्ये मराठा आणि कुणबी ह्यांना एकच मानणं हा सामाजिक मूर्खपणा आहे असं स्टेटमेंट, म्हणजे असा निवाडा सन्माननीय न्यायमूर्ती मार्लापल्ले सरांनी दिला आहे असं त्यांनी दाखवलं. आणि आत्ता जो अडचणीचा भाग आहे तो असाच आहे की वैयक्तिक पातळीवरती ह्या नोंदी गृहीत धरायच्या का, तर ह्या संदर्भामधला या 2002चा जो न्यायमूर्ती मार्लापल्ले आणि न्यायमूर्ती NV Dabholkar यांचा निवाडा आहे त्याचा पूर्ण मी अभ्यास केला आणि तो आपण महाराष्ट्रासमोर एकदा ठेवूया. आणि असं दिसतं आहे की ह्या निवाड्यानंतर या प्रश्नाचं उत्तर प्रेक्षकांना सुद्धा मिळेल. तर केस टाईम केस माइन नावाच्या पोर्टलवरती तुम्हाला ह्या संदर्भातलं निवाडा पूर्ण वाचता येईल. Legal opinion summary, B H Marlapalle, J factual procedural background. This petition filed under Article 226 and 227 of the Constitution of India arises from the decision of the Caste Scrutiny Committee validating the caste claim of respondent number 3, Shri Venunath alias Balasaheb Raghunath Chavan, as belonging to Kunbi caste, which is listed in the other backward class by the state government. ही याचिका कशामुळे आली आहे?
तर बाळासाहेब चव्हाण यांना कुणबी हे प्रमाणपत्र दिलं आणि ते कास्ट व्हॅलिडेट केलं गेलं. The Sub Divisional Officer, Shrirampur, had issued caste certificate dated 3/11/2001 in favour of respondent number 3, certifying that he belongs to the Kunbi caste, and based on the said certificate, he contested the election of the post of President, Municipal Council, Devlali, and he was declared elected as a such on 6th December 2001. Caste certificate काढलं चव्हाण यांनी आणि ते कुणबी प्रमाणपत्र होतं आणि त्याच्यावरती 2001ला ते निवडून पण आले जिल्हा नगराध्यक्ष म्हणून. The petitioner is also resident of Deolali town, residing in ward number 3, and he belongs to the Mali caste, which is also listed in the other backward class by the state government. मग त्यांच्या विरोधामध्ये माळी, ज्यांच्याकडं जे माळी आहेत जातीनं, त्यांनी ह्या संदर्भामध्ये तक्रार दाखल केली आणि त्याच्यानंतर ही पिटिशन बॉम्बे हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये चालली. From the record and proceeding submitted before us, we have noted that in the addition to the complaint filed by the present petitioner, there was one more complaint challenging in the social status as claimed by the respondent number 3 and on the basis of which he contested the election for the post of President of Municipal Council when the said post was reserved for OBC. आणखीन एक दुसरी याचिका ह्याच वेळेला आली, जी याचिका OBC प्रवर्गासाठी राखीव असलेल्या जागेवरती ह्या चव्हाण साहेबांनी जी निवडणूक लढवली त्याच्याबद्दलची आहे. The complainants also had submitted a number of documents showing that the respondent number 3 actually belongs to Maratha caste and he had obtained a caste certificate dated 3 3rd November 2001 on bogus claim and the only with an intention to contest the election to the post of president, which was reserved for OBC, and the certificate was obtained only after the lots of reservation were drawn in which the post of president for the Deolali Pravara Municipal Council. ज्या वेळेला देवळाई प्रवरा म्युन्सिपल कॉर्पोरेशनसाठी आरक्षण जाहीर झालं, त्याच्यानंतर जे चव्हाण साहेब आहेत, जे मराठा जातीचे आहेत, त्यांनी कुणबी प्रमाणपत्र काढलं आणि त्याच्यासाठी school leaving certificate issued in favour of the candidate by the headmaster, Shri Chhatrapati Shivaji Mahavidyalaya माध्यमिक विद्यालय, देवळाई प्रवरा वगैरे वगैरे, 7/12 extract and record of right issued by the so and so. आणि त्याच्यामध्ये in the caste column of the British certificate issued by the Tehsildar, Rahuri, in favour of candidate cousin aunt, namely Shri Bhagu Chavan, in the caste Hindu Kunbi. म्हणजे यांच्या चुलत्याचं एक हिंदू कुणबी असं एक प्रमाणपत्र ब्रिटिश कालखंडातलं होतं वगैरे वगैरे. आणि मग याच्यावरती खूप सारी आर्ग्युमेंट झाली आणि त्या आर्ग्युमेंट नंतर जे प्रमाणपत्र इश्यू केलेलं होतं त्या इश्यू केलेल्या प्रमाणपत्राच्या संदर्भामध्ये वेगवेगळे सायटेशन्स आले आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं की respondent number 3, his father, uncle and grandfather belongs to the Maratha caste. रेकॉर्डला असं आलं की ब्रिटिश कालखंडानंतर ते मराठा कास्टमध्ये होते. He further argued that the birth extract of sari, which was the only evidence relied upon the committee, indicated the caste of her father. आणि मग त्यांनी कशाच्या आधारावरती केलं त्याचा वगैरे सगळा इथे रेफरन्सेस आला. आणि पुढं कोर्ट जे म्हणालेलं आहे ते फार महत्त्वाचं आहे आणि त्याच्यात कोर्टाने असं म्हटलेलं आहे की हे खूप मोठं जजमेंट आहे. हे जजमेंट पब्लिक डोमेनमध्ये आहे, ते जजमेंट आपण वाचायला पाहिजे. आणखी स्पष्टता यावी म्हणून पुन्हा या दोन प्रकरणाची आपण उजळणी केली तर बाळासाहेब रंगनाथ चव्हाण यांना जात पडताळणी समितीनं 2001मध्ये कुणबी प्रमाणपत्र दिलं होतं. त्यावर जगन्नाथ होले यांनी तक्रार दाखल केली आणि त्यांना दाद नाही मिळाली म्हणून ते मुंबई उच्च न्यायालयात गेले. यात महाराष्ट्र शासन आणि बाळासाहेब चव्हाण यांना प्रतिवादी केलं होतं. 17 ऑक्टोबर 2003ला मुंबई उच्च न्यायालयाने, म्हणजे ज्याच्यात न्यायमूर्ती BH Marlapalle आणि न्यायमूर्ती AS Bagga यांनी निकाल दिला, त्या आदेशातील परिच्छेदात 17मध्ये असं म्हटलंय की या प्रकरणात सदर प्रमाणपत्र म्हणजे कुणबी हे प्रमाणपत्र गृहीत धरून जर चव्हाण यांचं मान्य केलं तर महाराष्ट्रातला संपूर्ण मराठा समाज हा कुणबी म्हणून स्वीकारावा लागेल आणि असं झालं तर तो सामाजिक मूर्खपणा, ज्याला सोशल ॲब्झर्डिटी ठरेल असं म्हटलेलं आहे. उच्च न्यायालयाच्या या निकालाच्या विरोधात बाळासाहेब चव्हाण हे सुप्रीम कोर्टात गेले आणि तिथे त्यांनी उच्च न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान दिलं. सुप्रीम कोर्टात न्यायमूर्ती BN Agarwal आणि न्यायमूर्ती PK Subramaniam यांच्या खंडपीठानं 15 एप्रिल 2005ला निकाल दिला आणि सांगितलं की मुंबई हायकोर्टाचा निर्णय योग्य आहे, त्यात हस्तक्षेप करण्याची आम्हाला गरज वाटत नाही. दुसरं एक प्रकरण आहे. या प्रकरणामध्ये सुहास दसरथे विरुद्ध महाराष्ट्र सरकार यावर निकाल आला. 6 ऑक्टोबर 2002 हे खंडपीठ होतं. त्याही वेळेला न्यायमूर्ती मार्लापल्ले आणि न्यायमूर्ती AV Dabholkar हे होते. या निकालातील परिच्छेद 46मध्ये असं म्हटलं की जात पडताळणी समितीकडे जी भूमिका मांडण्यात आली ती स्वीकारण्यात आली तर मराठा समाजाच्या प्रत्येक व्यक्तीला कुणबी प्रमाणपत्र द्यावं लागेल आणि असं केलं तर ते महाराष्ट्रातील वास्तविक सामाजिक व्यवस्थेच्या म्हणजे स्टार्क सोशल रियालिटीज विरोधात असेल. थोडक्यात काय, तर ज्यांच्या ज्यांच्या कोणत्याही कागदपत्रामध्ये कुणबी अशा स्वरूपाच्या नोंदी आढळत आहेत त्यांना कास्ट व्हॅलिडिटी करून घेणं किंवा त्यांना जात प्रमाणपत्र मिळताना कोणत्याही स्वरूपाची अडचण नाही आहे. पण संपूर्ण समाजाला की जो आधी ब्रिटिश कालखंडात किंवा निजाम कालखंडामध्ये कुणबी होता तर त्याला पूर्णपणे जात समूह कुणबीच आहे असं गृहीत धरून तसं प्रमाणपत्र देणं ह्या पूर्वीच्या दोन निवाड्यामध्ये कोर्टाने मान्य केलेलं नाही.
महत्त्वाचं आहे. पुढचं जजमेंट जे झालं, फायनल वर्डिक्ट जी आली, rule made absolute in the result, the petition is allowed and the impugned decision is hereby quashed and set aside. The caste certificate dated 3rd November 2001 issued in the favor of respondent number 3 is directed to be cancelled and confiscated. न्यायालयाने चव्हाण साहेबांना जे कास्ट सर्टिफिकेट इश्यू केलेलं होतं ते कास्ट सर्टिफिकेट रद्द केलं आणि कोर्ट असं म्हणते 28 क्रमांकाच्या पेजवरती, we must also make a specific mention of the petitioner's amazing stand before the committee. If these contentions are accepted, every person belongs to the Maratha caste has to be issued a certificate that relied in Maharashtra state. We do not allow above takers. मी विदर्भातला आहे. विदर्भातले माझ्या नातलगांचा ह्या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांनी असा पण संदर्भ दिला की विदर्भातले माझे जे नातलग आहेत ते नातलग हे कुणबी आहेत. तो आणि ब्रिटिश कालखंडातला आमचा एक जो पूर्वीचा पुरावा होता तो तो गृहीत धरावा आणि आम्हाला तुम्ही हे जे प्रमाणपत्र आहे ते अलाव करावं आणि ते कुणबी म्हणून त्याला मान्यता द्यावी. त्याच्यावरती कोर्टाने असं म्हटलंय, if the impugned decision which is based on the sole document, जे एक त्यांनी ब्रिटिश कालखंडातलं आणून दिलं होतं, is accepted in the instant case, the entire Maratha community in the state of Maharashtra will have to be accepted to be belonging to the Kunbi, म्हणजेच other backward caste, and this would result in nothing short of social absurdity. The original registered which have been perused by us prove the documents submitted by the complainant and at no point of the time their veracity was challenged by the respondent number 3 before the committee. कारण जे पिटिशनर होते त्यांनी असं म्हटलं की हे कुणबी प्रमाणपत्र त्यांनी आत्ता घेतलेलं आहे, ते व्यवसायाच्या आधारावरती असलेल्या नोंदीच्या आधारावर घेतलेलं आहे. आणि मग बरीच आर्ग्युमेंट झाली आणि असा जो स्टँड या महोदयांनी घेतला होता त्याला चव्हाण साहेब चॅलेंज करू शकले नाहीत. आणि म्हणून कोर्टाने असं म्हटलं की जर ह्या निकषावरती की पूर्वी तुमच्या व्यवसायाच्या अनुषंगाने असलेली जी कुणबी नोंदी आहेत त्या गृहीत धरल्या तर ह्या एका कागदपत्राच्या आधारावरती की जे ब्रिटिश कालखंडात नोंदवलेलं आहे, जर असंच करायचं ठरवलं तर संपूर्ण मराठा समाजाचा कुणबीमध्ये समावेश होईल आणि ज्यामुळं समाजामध्ये असंतोष निर्माण होऊ शकतो. हे 2001चं जजमेंट आहे. आता न्यायमूर्ती संदीप शिंदे असतील किंवा मराठा आरक्षणासंदर्भामध्ये जी उपसमिती काम करते आहे त्यांच्यासमोरचं चॅलेंज हेच आहे की मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर ज्यांच्या ज्यांच्या कुणबी नोंदी आढळून आलेल्या आहेत त्या सगळ्यांना जात प्रमाणपत्र मिळतं आहे आणि ते कुणीही थांबवू शकत नाही, त्याची कास्ट व्हॅलिडिटी पण होते. पण जर संपूर्ण नोंदी ब्रिटिश कालखंडातल्या आहेत किंवा निजाम कालखंडातल्या आहेत म्हणून जर संपूर्ण जात समूहाला कुणबीमध्ये समाविष्ट केलं तर त्याची अडचण काय होऊ शकते, या संदर्भामध्ये न्यायमूर्ती संदीप शिंदे आणि मराठा उपसमितीसमोर निर्णय घेत असताना ह्या न्यायालयाचा निवाडा आणि ह्यापूर्वीचे काही 2-3 जजमेंट हे महत्त्वाचे ठरणार आहेत. आपण त्यातली येणारी प्रत्येक गोष्ट, ते का घडतं आहे, त्याच्या मागचा भाव काय, ते महाराष्ट्राला सांगतो आहे, ते तुम्हाला आवडतं आहे. त्यासोबतच आणखीन ह्याच्यातले जे तथ्य आहेत ते तथ्य आपण पडताळीत राहू, कारण महाराष्ट्र एका वेगळ्या पातळीवरती सध्या उभा आहे आणि तिथे महत्त्वाची घडामोड घडताना दिसतीये. थांबूया आपण इथे.